नमस्कार भावांनो, माझं नाव Rakesh Bhagat आणि आता तर तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल. 1 मार्चला जे मैदान होणार आहे मित्रांनो, त्या मैदानाविषयी आपल्याकडं सगळ्यात मोठी अपडेट आहे. देवेंद्र फडणवीस केसरी रेठरेधरण, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी जे थारचं मैदान भरवलं होतं ते म्हणजे आपल्या महिब्याचं होमग्राऊंड आहे मित्रांनो. आपला रुस्तमे हिंद केसरी महिब्या, तिथं हे मैदान आहे मित्रांनो. बक्षिसाचं स्वरूप पण एवढं जबरदस्त केलेलं आहे. प्रथम बक्षीस 3,05,000 वर काहीतरी आहे मित्रांनो. द्वितीय बक्षीस 2 लाख, तिसरं बक्षीस 2 लाख, असं 71,000, 50,000 अशा पद्धतीनं बक्षीस ठेवलेले आहेत मित्रांनो. अशी सर्व मिळून 9 बक्षीस ठेवलेले आहेत. तर सर्व गाडा मालकांसाठी ही जबरदस्त खुशखबर आहे मित्र आणि जबरदस्त हे मैदान होणार आहे. आणि ह्या मैदानाचे मी आज तुम्हाला एक अंदाजी, म्हणजे तसेच आपले अंदाजी पैरे तर ठरलेलेच असतात आणि पैरा हा फिक्स होतोच. मी तुम्हाला एक अंदाजी पैरे सगळ्यांचे सांगतो मित्रांनो, ते तर आपल्याला कळेलच 1 तारखेला, पण पैरा हा आपला फिक्सच असतो मित्रांनो. मी तुम्हाला पैरे सांगतो मित्रांनो. सर्वांची लाडकी जोडी नंबर 1ला आपण आज बळणं घेतलेली आहे. तर नंबर 1चा पैरा आहे मित्रांनो सर्वांचा लाडका दशमहिंद केसरी बकासूर. आणि बकासूर बरोबर मित्रांनो आपल्याला महिब्याचा पैरा दिसू शकतो. तर हो पैरा आपल्याला 99% फिक्स आहे असं समजा तुम्ही. आणि नंबर 2ला मित्रांनो जबरदस्त अशी जोडी तुमच्या समोर येणार आहे. आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना भूतकर यांची नवी खरेदी तेजा. आणि मित्रांनो तेजाचा पैरा बे आपल्याला बकासूर सोबत दिसू शकतो असं म्हटलं जातंय. पण मित्रांनो तेजाचा पैरा जर बकासूरबर झाला तर मैदानात धुमाकूळ हा नक्कीच. नंबर 3चा पैरा आहे मित्रांनो पिस्टन 2211 आणि आपल्या सर्वांचा लाडका सर्जा 8500. ही जोडी जर मैदानात संघ पळली तर धुमाकूळ होण्याची शक्यता दाट आहे. तर ह्या जोडीला बी आपल्याकडून शुभेच्छा आहेत, कारण सर्जावर तर माझा सर्वात जास्त जीव आहे मित्रांनो. नंबर 4चा पैरा आहे मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका कॉकटेल आणि शिरसवडीची रायफल. ही जोडी बी जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. असं म्हणतात की हाताशी आलेला घास एखाद्याचा ओढून न्यायची ताकद ह्या जोडीत आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्याचबरोबर मित्रांनो, अजून मोठमोठे नावाचे नंदी येणार आहेत. त्याच नंदींसाठी आपल्याला पैरा अंदाजे काय पण टाकून जमत नाही. ज्यांचे पैरे आपल्याला माहिती भेटली त्यांच्या पैऱ्यांची मी तुम्हाला पूर्ण लिस्ट दाखवलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.